घरे उद्ध्वस्त झाली आहेत. सर्वस्व गमावल्यानंतर लोक तात्पुरत्या तंबूत राहतात. इक्वेडोरमधील भूकंपात सातशे लोक मृत्युमुखी पडले आणि वीस हजारहून अधिक लोक बाधित झाले. दोन हजार दहा मधील हैतीच्या भूकंपानंतर मध्य आणि दक्षिण अमेरिकेतील ही सर्वात भीषण आपत्ती होती. कोरियापासून जगाच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या इक्वेडोरला आशा देण्यासाठी सतराव्या नवीन जीवन कुटुंब वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनच्या अध्यक्षा झांग गिल जाह यांनी इक्वेडोरमधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी निधी उभारला. भूकंपामुळे चामंगा शहराचे सर्वात जास्त नुकसान झाले, कारण ते भूकंपाच्या केंद्राजवळ होते. महिनोन महिने तात्पुरत्या तंबूत राहिल्यामुळे ज्या पीडितांना जेवण मिळवणेही कठीण झाले होते, त्यांना स्वयंपाकाची सुविधा, स्वयंपाकघरातील भांडी आणि दैनंदिन गरजेच्या वस्तू पोहोचवण्यात आल्या.
आम्हाला मदत करण्यासाठी आल्याबद्दल आम्ही आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनचे आभार मानू इच्छितो. तुमचे खूप खूप आभार.
आम्हाला सर्वात जास्त गरज असताना मदत करण्यासाठी आल्याबद्दल खूप खूप आभार.
मदत साहित्य केवळ चामंगाच नाही, तर मुईस्ने आणि पोर्टेटेसह इतर सात भूकंपग्रस्त भागात पोहोचवण्यात आले.
आम्ही सध्या कठीण काळातून जात आहोत, परंतु इतर देश आणि शहरांकडून आम्हाला मिळत असलेली मदत आमच्यासाठी खूप दिलासादायक आहे. आम्ही आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशन आणि तुम्हा सर्वांचे खरोखर आभारी आहोत.
अध्यक्षा झांग गिल जाह वी लव्ह यू सदस्य आणि समर्थकांसह इक्वेडोरसाठी प्रचंड प्रयत्न करत आहेत.
Sus amigos, con todos sus cooperantes para ayudar al Ecuador.
भूकंप आणि नैसर्गिक आपत्तींनी प्रभावित झालेल्या जगभरातील विविध देशांना मदत करण्यासाठी गरजूंसाठी आर्थिक मदत उभारण्याकरिता केलेल्या उल्लेखनीय प्रयत्नांबद्दल मी अध्यक्षा झांग गिल जाह आणि सदस्यांचे आभार मानू इच्छितो.
¿Qué hace la fundación? Problemas cuando son afectados por, por terremotos, por, por cuestiones de la naturaleza, fuerzas de la naturaleza.
इक्वेडोरच्या आर्थिक आणि सामाजिक समावेशन मंत्रालयाने अध्यक्षा झांग गिल जाह यांना इक्वेडोरला भौतिक आणि मानसिक पाठिंबा दिल्याबद्दल प्रशंसापत्र प्रदान केले.
वी लव्ह यूच्या अध्यक्षा झांग गिल जाह आणि सदस्यांकडून माताच्या हृदयाने दिलेले उबदार प्रेम भूकंपग्रस्तांना पुन्हा आशा मिळवण्यासाठी बळ देईल, अशी आमची मनापासून इच्छा आहे.